नमस्कार, माझे नाव शिवमूर्ती शिवाजी साठे, राहणार काक्रंबा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथील शेतकरी. मी शेती करतो, जैविक शेती करतो आणि ही म माझं जी जमीन आहे, मी आच्छादन ही भरपूर वापरतो आहे. आच्छादन केल्यामुळं ह्या अशा गोगलगाई जमिनीवर मी आत्तापर्यंत पाहत होतो. आजपर्यंत ही जमिनीवर जी पाहिल्या होत्या, ही गोगलगाई काय आपलं त्रास देणार नाही असं वाटत होतं, पण आता ही झाडावर चाललेत. त्या अशी झाडावर पेंट लावल्यासारखं त्यांची विष्ठा, ते शरीरावर चिकट द्रव पसरतो आहे आणि ही साल फळे खाण्यात तरबेज आहेत. आत्तापर्यंत वाटत नव्हतं ही हे रावटे त्यांची विष्ठा, गोगलगाईची विष्ठा आहे ही. आणि ही गोगलगाय अशा हे बघा, हे अशा वरी शेंड्यापर्यंत गोगलगाय आहेत. आता ह्याच्या काय परिणाम होणार आहे पुढं काय सांगता येत नाही, तरी तज्ज्ञांनी ह्याच्याबद्दल मार्गदर्शन करावं आम्हाला. आणि ही गोगलगाई काय ही जागतिक समस्या होऊन बसती का काय असं मला तर वाटायला. समुद्रात आत्तापर्यंत पाहत होतो नदीकाठाला, पण आज हे आमच्या शिवारात इथे इतकी गोगलगाय झाली आहे इथे विचारायचं नाही. सोयाबीनचं तसंच फडतापास पा केला आहे. आता मिरचीच्या लावणी केली, मिरचीची रोपं खाऊन टाकालेत, वांग्याची टमाट्याची रोपं खायलेत, कांद्याची रोपं कुतु कुरतडून टाकायला लागलेत. ह्याच्यावर काय जैविक उपाय काय करावा लागेल ह्याच्यासाठी आम्हाला मार्गदर्शन तज्ज्ञांनी द्यावं ही आमची विनंती आहे. सर्वांनी मिळून सहकार्य करावं एवढ्या गोष्टीला. आंब्यावर सुद्धा पण हे का आंब्यावर सुद्धा बघा तुम्ही गोगलगाई आहेत. हे का आंब्यावर सुद्धा पण गोगलगाई आहेत वरी. हे पहा आंब्यावर. आता आपण पुढे जगायचं की काय करायचं ह्याच्यावर, ह्याच्याबद्दल शासनाने व्यवस्थित निर्णय घ्यावा. हे बघा, ह्या आंब्यावर पण गोगलगाई आहेत, सीताफळीवर तशाच आहेत, चक्कूच्या झाडावर तशाच आहेत. काय करायचं काय ह्याच्या अशी विष्ठा पडल्यामुळं ह्याची जमीन जमिनीला त्याच्या खालचं जी च चिकट द्रव पसरतो त्याच्यामुळं काय दुष्परिणाम होतो आम्हाला ही काय ह्यातलं माहिती नाही. तरी आम्हाला ह्याच्याबद्दल चिकट द्रव सगळ्या ह्याला लागलेलं आहे झाडाला. तर काय ह्याच्यात परिणाम काय होणार आहे काय कळायला तयार नाही. आपण खोडाला बरडोपस्ट लावल्यासारखं ती चिकट सगळं होऊन बसली त्याच्यावर.
गोगलगाय ही पानथळी असणारी गोगलगाय आज अ, सीताफळाचं झाड आहे, जे की आपण अ, सेंद्रियमध्ये जर अ, औषधी वनस्पती म्हणून दशपर्णीमध्ये सीताफळीचा वापर करतो, पण त्या सीताफळीला देखील ही गोगलगाय अ, सोडायला तयार नाही, पानं कुरतडून खाते.
लक्ष नव्हतं माझं तरी, मी आपलं लिंबक वाळा उशीर झाला पट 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 पट.
अ, हे होते शिवमूर्ती साठे, जे गेले पंधरा वीस वर्षापासून सेंद्रिय शेती करतात. परंतु त्यांना ह्या शेतीत अ, ह्या शंकी गोगलगायमुळं ते आठवडी बाजारात दररोज असा एकही दिवस नाही की अ, बाजारात ते भाजीपाला, लिंबू, चिक्कू, आंबा, अ, फणस अ, असे काय अ, भाजीपाल्याच्या वस्तू घेऊन जातात आणि ते गेले नाही तसं. परंतु ह्या गोगलगायमुळं आज अ, त्या अ, सीताफळ आहे, लिंबू आहे, त्यांनी लावलेल्या वांग्यावर आहेत, त्यांनी लावलेल्या मिरचीवर आहेत आणि सगळ्याला कुरतडाचं काम करतात. सीताफळावर आहेत, रामफळावर आहेत, त्यांच्याकडे फणसाचं झाड आहे, फणसावर आहेत. इतर ठिकाणी जिथं जिथं त्यांनी बघतील तिथं सर्वत्र मल अ, ह्या ह्याच्यात ते खायला त हिंडालेत, खातात, हिंडतात, झाडाच्या शेंड्यापर्यंत जातात. दहा दहा फुटाचे, पंधरा फुटाचे झाड आहेत, तर त्या झाडाच्या शेंड्याला जाऊन थांबलेले आहेत. शेंड्यापर्यंत आम्ही चित्रीकरण केलं आहे, तर शेंड्यापर्यंत देखील आम्हाला ते दिसतात. लिंबूचं काटेरी लिंबू आहेत, तर त्या काटेरी लिंबूवर देखील काट्यातनं कसे जातात काय त्यांनाच माहीत. आणि त्यांची विष्ठा जी आहे ते झाडाला पावडर किंवा पेस्ट वगैरे लावले अशा पद्धतीनं दिसतं आहे. तर हे यावर काही ना काही उपाय निघावं असं त्यांची विनंती आहे. धन्यवाद.